श्री स्वामी समर्थ. वसंत पंचमी दोन फेब्रुवारी रोजी येत आहे. या दिवशी सरस्वती मातेचा जन्म झालेला आहे. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले आणि या दिवशी जर आपल्या मुलांनी या विद्येची देवता असणाऱ्या सरस्वती मातेचं पूजन केलं आणि काही उपाय जर केले तर शंभर टक्के यांच्या पुढच्या आयुष्यासाठी चांगले ठरणारे ते उपाय असणार आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही वसंत पंचमीबद्दल सगळी माहिती बघणार आहोत. आपल्या आईने आपल्या मुलांसाठी काय केले पाहिजे, त्याचप्रमाणे या दिवशी मुलांनी देखील काय काय केले म्हणजे त्यांच्या उज्ज्वल भविष्याचे दारे उघडे होतील, यासाठीचा हा आजचा व्हिडिओ होणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल, चॅनल अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यू चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. तर चला बघूया या वसंत पंचमीच्या दिवशी आपण काय केले म्हणजे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगले राहील. तर वसंत पंचमी म्हणजे वसंत ऋतूचा हा आगमनाचा काळ असतो. या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की आपण नवीन गोष्टींची सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे मुलांच्या बाबतीत देखील होत असतं. ज्यावेळेस एखादा मुलगा जन्माला येतं आणि पहिल्यांदाच त्याला खाऊ घालायची आपल्याकडे एक पद्धत आहे, संस्कृती आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस त्याला बाहेरचं अन्न दिलं जातं, जर ते वसंत पंचमीच्या दिवशी दिलं तर ते अतिशय शुभ आणि फलदायी ठरणारं असतं. का भरपूर लोकं ज्या आपल्या मुलांना जर पहिल्यांदी अन्नप्राशन ही जी आपल्याकडे परंपरा आहे, अन्नप्राशन जर त्या लहान मुलाला करायचं असेल तर आपण वसंत पंचमीच्या दिवशी सुरू केलेलं चांगलं असतं आणि किंबहुना काही लोकं करतात देखील. त्याचप्रमाणे मोठी मुलं असतात, कॉलेजला जाणारे असेल, मोठं पदवी पदवीधर शिक्षण घेणारे असतील किंवा लहान मुलं जरी असतील तरी या दिवशी सरस्वती मातेचा पूजन केल्याने त्याचं दुप्पट फळ आपल्याला बघायला मिळत असतं. या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे. या दिवशी सकाळपासून हा वसंत पंचमीचा मुहूर्त सुरू होत आहे. दोन फेब्रुवारीला सकाळपासून सुरू होऊन तो दुसऱ्या दिवशी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत हा मुहूर्त असणार आहे. म्हणजे दोन फेब्रुवारीला दिवसभर आपल्याला वसंत पंचमी साजरा करते ये साजरा करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण हे सांगितलेले पर्याय तुम्ही करू शकता. मग आता आपण काय केलं पाहिजे सरस्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी? आपण त्या दिवशी आपल्या मुलांना शक्यतो पिवळे वस्त्र जर घालायला लावले तर ते आपल्यासाठी किंवा आपल्या मुलांसाठी देखील चांगले राहणार आहे.
त्याचप्रमाणे सरस्वती मातेचं आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे. ते पूजन कसं करायचं तर सरस्वती मातेचं आपल्याला अभिषेक करून तिच्या बीजमंत्राने अभिषेक करायचा आहे. मुलांकडून देखील हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे. मंत्र सरस्वती मातेचा असा आहे, ओम ऐं सरस्वते नमः. हा मंत्राचा आपण स्वतःही जप करायचा आहे आणि आपल्या मुलांकडून देखील करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी सरस्वती मातेला आपण पिवळ्या वस्त्रावर पाट वगैरे टाकून पिवळ्या वस्त्रावर विराजमान करून सरस्वती मातेचं पूजन करून सरस्वती मातेला पिवळ्या रंगाचं एखाद्या मिठाईचा पदार्थ आपल्याला द्यायचा आहे किंवा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं देखील या दिवशी पूजन करायचं आहे. त्याला आपण पाटावर बसून अक्षदा गंध लावून ओवाळून त्याच्या जिभेवर जर आपण ऐम हा मंत्र लिहिला तर त्याला पुढच्या भविष्यासाठी किंवा विद्या संपादन करण्यासाठी या दिवशी त्या गोष्टी चांगल्या होणार आहे. दर्भाच्या काडीने आपल्याला हा ऐम हा मंत्र लिहायचा आहे. तर तो दर्भाच्या काडी ही मधामध्ये बुडवून आपण त्याच्या जिभेवर ऐम हा मंत्र लिहिला जातो. अशी पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे. आणि या दिवशीचे सरस्वती मातेचे आपल्याला आशीर्वाद या पर्यायाने मिळत असतात. हे शंभर टक्के सगळ्या आईंनी आपल्या मुलांसाठी, मुलगा मोठा असो, पदवीधर शिक्षण घेणारा असो किंवा छोटा असो, तर हे आपल्याला करायचं आहे. भाषा त्याला चांगली यावी, भाषेची मदत व्हावी, भाषा चांगल्या प्रकारे तो शिकावा यासाठी सुद्धा काही पर्याय केले जातात. म्हणजे या दिवशी यांना मु मुलांना काही अक्षरे शिकवली जातात. ही देखील काही ठिकाणी पद्धत आहे. या दिवसापासून अक्षर शिकवून शिकवणे जर सुरू केले तर ते आपल्या मुलाला भविष्यात लाभदायी ठरणारे असते. त्यामुळे हे देखील आपण पर्याय केले पाहिजे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी रती रती आणि कामदेव यांचे देखील पूजन या दिवशी होत असते. आपल्या मुलांकडून आपण जर मुलगा मोठ्या शिक्षणासाठी असेल त्यांच्याकडून ब्राह्मणांना आपण काही दान त्यांच्या हातून दिलं पाहिजे, जेणेकरून पुढच्या आयुष्यामध्ये त्याला त्या शिक्षणासाठी यश मिळेल. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या कलरची मिठाई आपण वाटली पाहिजे किंवा दान दिली पाहिजे. दानाचे सुद्धा या दिवशी चांगले महत्त्व सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे आपण जर गरजू विद्यार्थ्यांना जर शैक्षणिक साधनं दिली तर त्याचा देखील आपल्या मुलांच्या भविष्यावर परिणाम चांगला परिणाम होणार आहे. जर एखाद्या शाळेमध्ये जाऊन एखाद्या मुलांना या दिवशी तुम्ही दत्तक घेतलं तरी काही हरकत नाही, त्याच्या शिक्षणाची जबाबदारी तुम्ही घेतली तर ते आपल्यासाठी आपल्या मुलांसाठी चांगली राहणार आहे. किंवा काही वस्तू त्यांना जीवनोपयोगी किंवा शैक्षणिक गरजेच्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू जरी तुम्ही त्यांना दिल्या तर ते आपल्या मुलांसाठी, आपल्यासाठी पुण्य प्रदान करून देणाऱ्या या गोष्टी या दिवशी केल्या तर आपल्यासाठी ते चांगलं राहणार आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी आपल्या घरातल्या मुलांच्या व या पुस्तके यांचं देखील पूजन करावयाचं आहे. काळ्या पाटीचं देखील आपण या दिवशी पूजन करत असतो. त्यावर आपण सरस्वती यंत्र काढत असतो. आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, आपण सरस्वती मातेचं पूजन करत असताना सरस्वती यंत्र काढत असतो आणि ते यंत्र काढून पाटीचं पूजन आपण करत असतो. सरस्वती देवीला पिवळी फुले आपण त्यावेळेस अर्पण करत असतो. अशा प्रकारे आपण आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे दोन तीन जर पर्याय केले, पहिला पर्याय म्हणजे त्यांच्याकडून आपण सरस्वती मंत्राचा जप करून घ्यावा. दुसरा पर्याय म्हणजे आपण त्यांच्या जिभेवर ऐम हा अक्षर आपण काढले पाहिजे. त्याचप्रमाणे तिसरा पर्याय म्हणजे जर आपण आपल्या मुलांच्या हातून एखाद्या शाळेमध्ये, गरीब शाळेमध्ये गरीब मुलांसाठी आपण जाऊन जर जीवनोपयोगी किंवा शिक्षण शैक्षणिक गोष्टी त्यांना जर दान केल्या, त्या दिवशी दिल्या, वाटल्या तर आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी ते चांगलं राहणार आहे. या दिवशी पूर्ण दिवसभर माता सरस्वतीचं आपण पूजन करायचं आहे आणि माता सरस्वतीला विनंती करायची आहे की आमच्या मुलांना चांगलं ज्ञान दे, कला दे. कला देखील या दिवशी कलेची देखील सुरुवात आपण करू शकतो. आपल्या मुलाला एखादी कला पारंगत एखादी करायची असेल तर सुरुवात या दिवसापासून देखील केली जाते आणि म्हणूनच हा दिवस अतिशय आपल्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आईने या गोष्टी कराव्यात किंवा मुलांकडून करून घ्याव्यात. या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी पाळल्या तर आपल्या साठी ते चांगलं राहणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर असाल तर माझ्या चॅनल या पेजला, फेसबुक पेजला फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.